नमस्कार मंडळी, होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन जनतेचा जो कौल घेत असतो त्याच अनुषंगाने आज आपण आलो आहोत चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव या गावामध्ये. बघूया या गावातील जनतेचा कौल कोणाकडे आहे, जाणून घेऊया इथल्या जनमताचा कौल. काका, काय नाव आपलं?
दत्तात्रय पाचोरकर.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीमध्ये कोण झालं पाहिजे आमदार, कोण करेल आपण?
केदारनाथ आमदार झाला पाहिजे. आम्हाला एका रात्रीत त्याने नदीवर पूल बांधून दिला, जाण्या येण्यासाठी रस्ता नव्हता तर.
कुठल्या नदीचा पूल?
नेत्रावती नदीवर.
अच्छा.
पिंपळा रोडला.
हां हां, केलं इकडं नादानी आनंदी कामं?
हो.
अच्छा, केदारनाथ अपक्ष उमेदवार त्यांच्या
पाहिजे ना, अपक्षच पाहिजे.
अच्छा, अपक्ष पाहिजे असं.
हो.
ओके, धन्यवाद. काय नाव दादा आपलं?
राजेंद्र गांगुर्डे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
केदारनाथ.
केदारनाथ. काय वाटतं केदारनाथ झाले पाहिजे?
काय गरिबायचे, गरिबाईसाठी चांगले आहे बुवा.
हां, हां, केले तुमच्यासाठी काही कामं?
अजून ते आता पहिले तर आपल्या इकडे हा.
पहिल्या वेळ आहे त्यांची. हां, पण मग तुम्ही विश्वास टाकणार मग काय?
हा, चांगला माणूस आहे बुवा.
अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद. दादा थांब. काय नाव दादा आपलं?
राजेंद्र पवार.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार शिवेश होते.
शेष कोतवाल. ओके, धन्यवाद. नमस्कार दादा, काय वाटतं नाव आपलं?
नमस्कार, दीपक क्षीरसागर.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
आमदार झाले पाहिजे केदारनाथ झाले.
केदारनाथ नायर. अच्छा, काय केलंय का नानांनी इकडे काही? काय वाटतं तुम्हाला?
चांगलं काम आहे त्यांचं, काही अडचण नाही.
चांगलं काम आहे.
हो.
अच्छा, ओके, धन्यवाद. काय काय वाटतं? नाही, ओके. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
अभिजित मुंडे.
हां, काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
सर, मी तर समजा सिंदखेडराजा मतदारसंघातला आहे.
अच्छा.
पण इथली एकंदरीत हवा बघता केदारनाथांची हवा आहे, अपक्ष उमेदवार म्हणून.
अच्छा, तुम्ही इथं काय करता?
मी इथं कंपनीमध्ये कोरोमंडलला पेस्टिसाईडला.
अच्छा, धन्यवाद. केदारनाथ वाटतंय तुम्हाला होतील असं?
हा सर, ठीक आहे.
ओके. दादा, काय नाव आपलं?
मी अजित निफाडे.
हां, काय वाटतं कोण झालं पाहिजे?
मी निफाड मतदारसंघामधून येतो.
हां,
मी पण पेस्टिसाईड कंपनीमध्ये शेतकऱ्याच्या पूर्ण ओळखी माझ्या.
अच्छा, हां,
तर मला साधारण असं वाटतं इथं गणेश भाऊ निंबाळकर शेतकऱ्यासाठी एकदम खास माणूस आणि त्यांचाच विजय होईल.
अच्छा, होईल असं.
100%.
धन्यवाद. दादा, काय नाव आपलं? काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
निंबाळकर.
निंबाळकर होतील असं. ओके, धन्यवाद. दादा, काय नाव आपलं?
कैलास परदेशी.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार चांदवड देवळाचं?
केदारनाथ.
केदारनाथ आहे. काय वाटतंय असं तुम्हाला?
100% होणार.
100% होणार का? पण काय काय कामं केली का?
कामं फार चांगले त्यांचे आणि पब्लिक कॉन्टॅक्ट जास्त आहे.
अच्छा, जनसा.
त्यांच्याकडे डायरेक्ट जाऊ शकतो माणूस, सर्वसामान्य माणूस डायरेक्ट जाऊ शकतो, नेत्याची गरज नाही.
अच्छा, हां, अच्छा, हां हां, ओके, धन्यवाद.
ताई हॅलो, नमस्कार. काय नाव ताई आपलं?
विठाबाई शिवाजी खैरे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार?
आता ते नाव नाही आहे ना मला. केदार नाना.
केदारनाथ आहेर झाले पाहिजे असं तुम्हाला काय वाटतंय?
हा, केदारनाथ झाले पाहिजे.
मावशी थांबा थांबा. नमस्कार, काय नाव वाटतं आपलं?
मी बाळासाहेब गांगुर्डे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार चांदवड देवळ्याचा?
केदारनाथ झाले पाहिजे हो.
अच्छा.
कारण केदारनाथ माणूस असा आहे का कुठल्या पदावर नसताना सुद्धा काम करणारा माणूस आहे आणि लहान मोठ्याशी समंजस वागणारा माणूस आहे.
हां हां हां.
आणि आमची भैरवनाथ ट्रस्टला त्यांनी चांगलीच मदत केली. कुठल्या पदावर नसताना मंत्रालयातून त्यांनी 50,000 रुपये दिले. ते माणूस चांगला आहे बा, व्यवस्थित माणूस आहे.
अच्छा अच्छा, हे दुकान तुमचं आहे का?
हो, माझी दुकान आहे.
तुम्ही निशाणीच लावली नानांची. <laughs> ओके, धन्यवाद.
हो. असं आहे, काम करायचं एक निष्ठेने करायचं असं.
काय आधीच समजायला पाहिजे तुम्हाला. दादा काय नाव आपलं?
आयडिया.
काय नाव आपलं?
दीक्षांत रमेश गांगुर्डे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार चांदवड देवळ्याचा?
केदारनाथ.
केदारनाथ आहेर. ओके, धन्यवाद. काय वाटतं कोण झालं पाहिजे चांदवड देवळ्याचा आमदार?
यावेळेस नानाच येणार आहे, ते काही विषयच नाही आहे.
केदार.
आणि सगळा त्यांना चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि पूर्ण वडनेर त्यांच्या पाठीशी, काही विषय.
हां हां. अच्छा, वडनेरमधून त्यांना पाठिंबा राहिला.
हो हो हो, अगदी. आणि नानाचं काम पण खूप छान आहे आणि खूप म्हणजे सगळ्याला ते काम करतील असं 100% प्रत्येकाला वाटतंय.
ओके, धन्यवाद. हां. अच्छा, धन्यवाद. दादा थांबा. काय नाव आपलं?
सुनील भाऊ.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार चांदवड देवळ्याचा?
मला तर केदारनाथ झाले पाहिजे.
केदारनाथ झाले पाहिजे. अच्छा, धन्यवाद. दादा काय नाव आपलं?
माझं धनंजय जाधव.
काय करता?
मी बिझनेस करतो.
अच्छा अच्छा. काय वाटतं चांदवड देवळाचा आमदार कोण झालं पाहिजे आपल्याला?
चांदवड देवळाचा आमदार तर तसं बघितलं तर माझ्या मते केदारनाथाचं काम चांगलं आहे.
काय केलं आहे का मग इकडे काही?
कामं म्हणजे ना त्यांचं जे याच्या आधी पण जे धोरण होतं ते चांगल्या पद्धतीने मांडलेलं आहे त्यांनी.
हो.
आणि मला असं वाटतंय थोडा बदल करून आणि चांदवडच्या विकासाच्या दृष्टीने त्यांचं जे युवा ना जे रोजगार ते देणार आहे, त्याच्यानंतर काही शेतमालाला ते प्रक्रिया करून कांद्याच्या जे प्रक्रिया करून ते उद्योग पण आणणार आहे. आणि चांगलं काम बघितलं तर आता मला असं वाटतंय केदारनाथाला त्यांनी आपण केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद. केदारनाथांच्या पाठीशी राहणार.
हो.
मावशी काय नाव आपलं?
सुनीता अशोक मोरे.
काय वाटतं कोण झालं पाहिजे आमदार चांदवड देवळ्याचं?
भाऊ आता ते इथलं इथंच विचारा. माझा पार घसा बसला, मी पाहुणी नाशिकची.
नाही, नाशिकचे आहे असं. ओके, धन्यवाद.
काय नाव आपलं दादा?
अजित गायकवाड.
कुठले?
रानोड.
रानोडचे. ओके. काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार?
जे होतील ते चांगलंच आहे.
तुमचा मतदारसंघ निफाड आहे ना?
हो.
अच्छा, धन्यवाद. चालेल. काय नाव आपलं?
दिलीप खैरनार.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार?
केदारनाथ.
केदारनाथ नायर. काय वाटतंय?
सर्वांच्या सोयीसाठी किंवा सगळ्यांची मदत व्हावी म्हणून केदारनाथ.
अच्छा, काय नाव आपलं दादा?
राधा सोनवणे.
हां?
राधा सोनवणे.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे?
केदारनाथ.
केदारनाथ नायर. केले नाना इकडे काही कामं?
नानांनी कामं केलेली नाही, पण नाना नवीन चेहरा म्हणून चांदवड तालुका, देवळा तालुक्याला नवीन चेहरा पाहिजे.
नवीन चेहरा ओके, धन्यवाद. थांब दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रोशन दिडके.
काय युवा आहे आपण, काय वाटतं आपल्याला चांदवड आमदार कोण झालं पाहिजे?
केदारनाथ झाले पाहिजे.
केदारनाथ. काय वाटतं असं?
कारण काहीतरी विकास झाला पाहिजे.
केदारनाथ करतील विकास?
हो.
अच्छा, धन्यवाद. हा थांब. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
शेखर पवार.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार चांदवड देवळ्याचं?
केदारनाथ.
केदारनाथ नायर. अच्छा, काय झालंय का मग इकडं नाना काही सपोर्ट केलाय?
चान्स दिला तर करतील.
हां, पुढे अजून झालेच नाही. ओके, धन्यवाद. हां, थांबा. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
विनोद तानाजी गांगुर्डे.
काय वाटतं कोण वडनेर बरोबर. काय वाटतं, कोण झालं पाहिजे?
आता हे चारही आमदार दिग्गजच आहे, चांगलेच आहे. राहुल दादा आहे आणि शेतकरी वर्ग म्हटल्यावर निंबाळकर साहेब चांगले.
हां हां, तुम्हाला कोण वाटतं?
तुळशीचं लागतंय. आता जन्मातावर सगळं काही.
अच्छा.
आता आपल्याच्यावर काय, जन्मातावर सगळं.
अच्छा अच्छा, ओके, धन्यवाद. मावशी, काय नाव आपलं? काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
कोणीतरी आले तर योग्य.
कोणीतरी, कोणी हो. ओके, धन्यवाद. काय नाव वाटतं आपलं?
माणिक सर.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
राहुल दादा. राहुल दादा फिक्स येणार आहे, गॅरंटेड.
राहुल दादा आहे राजा. अच्छा, तिसऱ्यांदा संधी ना दादा? तिसऱ्यांदा संधी दादांना.
तिसऱ्यांदा संधी, माणूसच तसा आहे.
अच्छा.
बोलायचं काय काम नाही.
केले कामं दादांनी इथं?
किती तालुक्या कोणीच येणार नाही, राहुल दादाच येणार.
नाही, कामं झाले दादांनी केले इथं?
100% कामं झाले.
ओके, धन्यवाद.
वस्तीवर, याच्यावर, वाड्यावर सगळ्यावर कामं केले.
हां हां.
एकदम भारी माणूस.
काय वाटतं आपलं?
केदारनाथ.
केदारनाथ नाही दिला. ओके, धन्यवाद. हा, धन्यवाद म्हटलं.
नमस्कार.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड आमदार?
केदारनाथ.
केदारनाथ नायर.
माणसं जोपासणारा माणूस, कार्यकर्ते समजणारा माणूस, खूप चांगला आहे. पदावर नसताना आमची भरपूर कामं केली वडनेरमध्ये त्यांनी. केदारनाथ आमदार झाले पाहिजे. पुलाचं काम केलं, बऱ्याच लोकांचे विषय मिटवले त्यांनी, रस्त्याचे ते.
अच्छा,
त्यासारखा माणूस झाला पाहिजे आमदार.
केदारनाथ आमदार झाले पाहिजे.
अपक्ष उमेदवार केदारनाथ.
अपक्ष उमेदवार केदारनाथ.
काय नाव दादा आपलं?
मी विलास पाचोरकर.
आपल्याला काय वाटतं, कोण झालं पाहिजे?
सर्वांना चान्स देऊन बघितला, यावेळेस अपक्ष केदारनाथ आहेरला चान्स द्यायचा, कारण नवीन चेहरा पण आहे, काम करण्याची त्यांची एक वेगळीच शैली आहे. त्याच्यानंतरून इथं तरुणांचा बेरोजगारांचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तो पण ते मार्गी लावतील. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, आता इथं एक ठिकाणी येण्या जाण्यासाठी पूल नव्हता, नानाला सांगितलं, नानानं ते प्रचार किंवा मतदान घेणं बघितलं पहिल्यांदा, तिथं पूल बांधून दिला आणि भरपूर समस्या अशा ते केदारनाथ सोडवते आणि सोडवतील अशी आशा आहे. त्याच्यामुळं आज आमच्या वडनेर भैरवमध्ये तरी केदारनाथ आणि चांदवड देवळात परिवर्तन होईल 100%.
धन्यवाद. चला त्या दुकानात. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
परिमल पाठक.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
आता सध्या तर केदारनाथ वाटतंय.
केदारनाथ.
केदारनाथ.
काय वाटतंय असं आपल्याला?
होईल सर का राहुल आयला देऊन पाहिलं तर पहिले, आता केदारनाथ वाटतंय. राहुल काय काय कामं नाही झाले जास्त काही एवढे.
अच्छा, हां, केदारनाथ करतील का?
केदार करतील आता, वाटतं.
करतील असं वाटतं. ओके, धन्यवाद. काय नाव बाबा आपलं?
संपदा दामोदर मोगल.
काय वाटतं, कोण झालं पाहिजे आमदार?
केदार.
केदार.
हां.
अच्छा, काय नाव पाहिजे आपलं?
संगीता सोनवणे.
तुम्हाला काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार? सांगा तुम्हाला जे वाटेल ते.
काय सांगू मी पाहुणे.
ओके, धन्यवाद. काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार?
केदारनाथ झाले पाहिजे.
केदारनाथ आहेर झाले पाहिजे.
केदारनाथ आहेर.
ओके, धन्यवाद. काय वाटतं, कोण झालं पाहिजे चांदवड देवळाचा आमदार आपल्याला?
तसं अवघडच आहे.
हां हां.
शक्यता नानाचीच आहे दिसते.
नाना येतील तुम्हाला वाटतं?
एकंदरीत नानाच वाटतंय मला चान्स बऱ्यापैकी.
केले नाना नाही तर वडनेरमध्ये काही कामं?
कामं सध्या तर केले, आत्ता काही केले नाही, पण मग आश्वासन दिले त्यांनी करू.
अच्छा, आमदार पण नव्हते ते अजून?
नाही.
ओके, धन्यवाद.